नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, 11 जानेवारी उद्या आहे आणि त्याचबरोबर 14 जानेवारी म्हणजे संक्रांतीचा दिवस येणार आहे. आणि संक्रांत म्हटलं की प्रत्येकीलाच एक वेगळी ओढ असते. जसा दिवाळीला आपल्याला बोनस मिळाला होता, तर त्याच पद्धतीने संक्रांतीसाठी सुद्धा आपल्याला बोनस म्हणता येणार नाही, पण जानेवारीचे पैसे जे आहे ते नक्की येणार किंवा नाही असं बऱ्याच जणींना प्रश्न होता. तर बघा, सरकारने आपली मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे आणि अजितदादा पवार ज्याप्रमाणे म्हटले होते की डिसेंबरमध्ये जसा गोंधळ झाला किंवा डिसेंबरमध्ये जसे तुम्हाला पैसे यायला उशीर झाला तसे पैसे यायला उशीर जानेवारी महिन्यामध्ये होणार नाही. आणि म्हणूनच असं सांगण्यात येत आहे की जसं 24 डिसेंबर 2024 रोजी आपल्याला पैसे मिळायला सुरुवात झाली होती, तर आता जानेवारीमध्ये तसं होणार नाही म्हटल्यानंतर जानेवारीचा जो हप्ता आहे तर तो आपल्याला 11 जानेवारी 2024 पासून सुरू होत आहे. तर बघा, सकाळी 7 वाजल्यापासून हे हप्ता द्यायला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी आदेश सुद्धा दिलेले आहेत. तर बघा, याचं झालं काय होतं किंवा हा हप्ता जो आहे तो लेट का आला आहे किंवा का येणार आहे. तर बघा, अशी बातमी सध्यामध्ये येत होती की सर्व हप्ते जे आहेत तर ते आपल्याला प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेलाच येणार आहे. परंतु हे जानेवारी महिन्यामध्ये असं घडलं नाही, पण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या महिन्यांमध्ये हे घडणार आहे. 1 तारखेलाच आपल्याला हे पैसे जे आहेत ते येणार आहे. पण जानेवारीमध्ये हे का घडलं नाही तर त्याची इन डिटेल माहिती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, निवडणुका झाल्या, निवडणुकांनंतर अधिवेशन झालं, हिवाळी अधिवेशन होतं आणि त्या कालावधीमध्ये आपले जे पैसे आहेत तर ते लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते लवकर आपल्याला देण्यात आले नाही. लवकर देण्यात आले नाही म्हणजे पैसे तर आपल्याला डिसेंबरमध्येच मिळाले, डिसेंबरचाच हप्ता होता. तर जानेवारीचा हप्ता जो आहे तो लेट का झाला यावरती आपण बोलत आहोत. तर डिसेंबरचा जो कालावधी आहे म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये हिवाळी अधिवेशन चालू होतं, त्याचबरोबर निवडणुका नोव्हेंबरमध्ये झालेल्या होत्या. तर या कारणामुळे ज्या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जे आहेत ते भरलेले होते आणि बऱ्याच जणींचे फॉर्म जे आहे ते चेकिंगचं काम चालू होतं, हे चेकिंगचं काम जे आहे ते झालेलं नव्हतं आणि त्याचमुळे अजूनही काही महिलांना जे आहे ते अगदी 9,000 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होत आहे. कारण काय की ज्यांनी जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरलेले आहे, काहींचे फॉर्म जे आहे त्यांच्यामध्ये काहीतरी त्रुटी निघाल्या, त्याच्यानंतर रिचेकिंग करून त्या त्रुटी सुधारण्यामध्ये वेळ गेला आणि म्हणूनच काहींना 7,500 रुपये, काहींना 4,500 रुपये, काहींना 3,000 रुपये असे पैसे जे आहेत तर ते पैसे अजूनही काही महिलांच्या खात्यामध्ये येत आहेत. बऱ्याच महिलांकडून ही चूक सुद्धा झालेली होती की आपल्याला जेव्हा आधार लिंक करायला सांगितलेलं होतं, बँकेमध्ये जाऊन बँक अकाउंटला आधार लिंक करण्याची एक प्रोसेस होती, तर ही असेल तरच आपल्याला DBT मार्फत पैसे जे आहेत ते येऊ शकत होते. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्यांनी हे काम केलं नाही आणि म्हणून त्यांना अद्यापही पैसे मिळालेले नाहीत. अद्यापही तुम्हाला पैसे मिळालेले नसतील तर तुम्हाला डायरेक्ट 10,500 रुपये येऊ शकतात, पण तुम्ही त्यासाठी बँकेत जाणं गरजेचं आहे.
कारण का बघा, बँकेत गेल्यानंतर तुम्हाला हे समजेल की तुमचं आधार लिंक स्टेटस जे आहे ते इनॅक्टिव्ह आहे, तुम्ही आधार लिंक केलेलं नाही आहे आणि त्याचमुळे तुमचे पैसे जे आहे ते आलेले नाही. बऱ्याच महिला ज्या आहेत तर त्या कंटाळा करत आहे बँकेमध्ये जायचा आणि बँकेमध्ये सध्या लाईन पण खूप जास्त प्रमाणामध्ये होत्या. तर आता बघा, बऱ्याच जणींचं असं सुद्धा झालेलं आहे की त्यांना नोव्हेंबरपर्यंतचे म्हणजे दिवाळी बोनस होता, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे जे आहे ते ऑक्टोबरमध्येच मिळालेत, पण डिसेंबरचा हप्ता जो आहे तो मिळालेला नाही. ज्यांचा डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही त्यांनी सुद्धा बँकेमध्ये जाऊन एकदा आधार लिंक आहे किंवा नाही ते चेक करायचं आहे. बऱ्याच महिलांचे मध्यंतरी ऑटोमॅटिकली आधार जे आहे ते लिंक जे केलेले होते तर ते स्टेटस इनॲक्टिव्ह दाखवत होतं आणि या कारणामुळे तुमचे DBT मार्फत जे पैसे आहेत ते आलेले नसतील. म्हणून आवर्जून ज्यांचा डिसेंबरचा हप्ता आलेला नाही तर त्यांनी हे समजून जा, एकतर तुम्ही चेक करून बघा ऑनलाईन किंवा मग तुम्ही बँकेमध्ये जाऊन हे चेक करू शकता. त्याचबरोबर बघा, आता डिसेंबरचे पैसे तर जवळजवळ सर्वच महिलांना आलेले असतील. जेवढ्या काही 10-20% महिला राहिलेल्या असतील तर त्यांनी बँकेमध्ये जाऊन बघा, कारण की तुमचं आधार लिंकिंग जे आहे तर ते इनॅक्टिव्ह झालेलं असू शकतं. त्याच्यानंतर आता बघा, ज्या महिला अशा आहेत की ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांनी काय करायचं आहे, तर सर्वात पहिलं जानेवारीचा हप्ता मिळालेला नसेल तर वेट करा, कारण आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की संक्रांतीच्या अगोदर आपल्याला हे पैसे जे आहे ते मिळणार आहे, म्हणून आपण वेट करायचं आहे. आपल्याला उद्यापासून जे आहे ते पैसे सुरू होऊ शकतात आणि म्हणून आपण सर्वांनी शांतपणे आपले पैसे कधी येतील ही वाट जी आहे ती बघायची आहे. त्याचबरोबर आता 60 लाख महिलांचे अर्ज जे आहे ते सुद्धा रद्द करण्यात आलेले आहे, तर ते अर्ज जे आहे ते बाद करण्यात आलेले आहे. हे का झालंय, कशासाठी झालंय, ही संपूर्ण माहिती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे निकष जे आहे ते कसे होते की एखादी व्यक्ती जी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत आहे तर त्या महिलेच्या घरी चारचाकी वाहन नसावं. तर बऱ्याच महिला अशा आहेत चारचाकी वाहन असून देखील त्यांनी फॉर्म जे आहे ते भरलेले आहेत. त्याचबरोबर सरकारी नोकरदार ती व्यक्ती नसावी किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरदार नसावी. त्याचबरोबर आयकरदाता एखादी व्यक्ती नसावी. त्याचबरोबर एकाच घरातील 5-6 महिला ज्या आहेत त्या या योजनेचा लाभ घेत नसाव्यात. त्याचबरोबर तुम्ही सरकारच्या पहिल्या कुठल्याही योजनेचा लाभ घेत नसाव्यात. आणि बऱ्याच केसेस ज्या आहेत त्या 6 जिल्ह्यांमध्ये अशा आढळून आलेल्या आहेत. बऱ्याचशा महिला ज्या आहेत तर त्या महिला नमो शेतकरी योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल आणि ladaki bahin yojana असेल तर या तीनही योजनांचा एकत्रित लाभ घेत होत्या आणि त्याच कारणामुळे ही योजना जी आहे ती त्या बहिणींसाठी, त्या महिलांसाठी बंद होणार आहे. पण आता असं नाहीये की महिला स्वतःहून सांगत नाहीये, बऱ्याचशा महिला अशा सुद्धा आहेत की त्यांनी अशी चूक केलेली आहे, तर त्या सांगत आहे की आम्हाला दोनही योजनांचे लाभ जे आहे ते भेटत आहे, म्हणून आम्हाला एका योजनेचा लाभ जो आहे तो नको आहे. आता नमो शेतकरी जी योजना आहे तर महिलांसाठी म्हणजे शेतकरी महिलांसाठी खरं तर ही योजना असेल तर शेतकरी कुटुंबातून जी महिला असते तिला कष्टसुद्धा असतात आणि तिला जबाबदाऱ्यासुद्धा असतात, तिला पैशांची नितांत गरज असते. त्याच्यामुळे असं सुद्धा म्हटलं जात आहे की सरकारने नमो शेतकरी योजना जे ज्यांना नमो शेतकरी योजनेमार्फत 1000 रुपये मिळत आहे तर त्या महिलांना 1500 रुपये लाडकी बहीण योजनेचे सुद्धा मिळणं महत्त्वाचं आहे, कारण त्या महिलांना तेवढ्या पैशांची खरंच गरज आहे. कारण शेतामध्ये कितीही राबलात किंवा खूप जास्त कष्ट करूनही त्यांना तेवढं उत्पन्न जे आहे ते निघत नाही आणि सरकार स्वतःच त्यांचा जो माल आहे त्याला बाजारभाव सुद्धा देत नाही आणि याच कारणामुळे शेतकरी वर्ग जो आहे तो कुठेतरी संतप्त होताना दिसत आहे, महिला ज्या आहेत त्या संतप्त होताना दिसत आहे आणि कदाचित ही गोष्ट जी आहे ती अशीच लावून धरली तर त्या महिला ज्या आहेत तर त्यांच्यासाठी नमो शेतकरी योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा मग ladaki bahin yojana असेल तर या सर्व योजनांचे पैसे त्या महिलांना मिळू शकतात. फक्त या गोष्टी ज्या आहेत त्या सरकारसमोर आपण मांडायला पाहिजे, त्यांच्यासमोर या गोष्टी ज्या आहेत त्यांना हे दाखवून द्यायला पाहिजे की नक्की कष्ट किती आहेत आणि त्याच्यामागे आपल्याला नफा किती मिळतो. या गोष्टींवरती जर आपण ठामपणे मतं मांडत राहिलात तर नक्कीच तुम्हाला या दोनही योजनांचे पैसे जे आहेत ते मिळू शकतात. आणि हे पैसे का नाही मिळावेत, कारण ladaki bahin yojana आणि नमो शेतकरी योजना जी आहे ते वेगवेगळ्या योजना आहेत, याचा एकमेकींशी काहीही संबंध नाही आहे आणि म्हणून ह्या योजनांचे पैसे जे आहेत ते सर्वच महिलांना मिळाले पाहिजेत. तर बघा, आता सध्याची जी महत्त्वाची अपडेट्स आहे तर ती अशी आहे की तुमचं रॅशन कार्ड जे आहे तर ते तुम्ही चेंज करून म्हणजे दुसऱ्या वेगवेगळे रॅशन कार्ड जे आहे ते काढून घ्या. याचं कारण काय, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती जर गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर अशा वेळी त्याच्या गव्हर्नमेंट सर्व्हिसमुळे तुमची जी योजना आहे तर तिच्यामध्ये आड येऊ शकते. तुमच्या योजनेमध्ये तुम्हाला जे पैसे मिळत आहे तर ते पैसे कदाचित तुम्हाला मिळू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर अशा व्यक्तीच्या कुपनवरती तुमचं जर नाव असेल तर तुम्ही तुमचं कुपन जे आहे ते वेगळं काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर बघा, ज्यांना चार चाकी वाहन आहे तर अशा व्यक्तींसाठी सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये असं म्हटलं जात आहे की त्यांचे फॉर्म जे आहे ते सुद्धा रद्द करण्यात येणार आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी अशी चूक केलेली आहे किंवा असे फॉर्म भरलेले आहे तर त्या महिलांनी सुद्धा सावध व्हा आणि आपले पैसे जे आहेत ते जानेवारी महिन्यामध्ये तर येऊ शकतात, पण पुढच्या फेब्रुवारी महिन्यापासून चेकिंगला जे आहे ती कसून सुरुवात होणार आहे आणि त्याच्यामुळे आपले पैसे येतील किंवा नाही येतील याची काहीही गॅरंटी नाही. पण जानेवारीचा हप्ता तरी आपल्याला संक्रांतीच्या कालावधीमध्ये मिळणार आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे.
तर आपल्या लाडक्या बहिणींसाठी असेच नवनवीन व्हिडिओज बघायचे असतील तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा, इतरांसोबत व्हिडिओ जे आहे ते शेअर करा. व्हॉट्सअपवरती हे व्हिडिओ शेअर करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला लागत नाही आणि लाईक देखील करा. धन्यवाद.